नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मंदिर परिसरातील अनधिकृत उपोषण तात्काळ हटवावं, मिर्ले तांबड ग्रामस्थांची मागणी. वैभव खेडेकर यांनीही प्रशासनावर ताशेरे ओढत केली संबंधित महिलेला तात्काळ हटवण्याची मागणी. संजय राऊतांच्या सगळ्या खोट्या बातम्या असतात, नारायण राणे यांचं वक्तव्य. रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न, आठशे साठ पूर्णांक एकवीस कोटींच्या आराखड्यास मंजुरी, जनसुविधेला प्राधान्य द्यावं, पालकमंत्री उदय सामंत यांची सूचना. तर योजना यशस्वी करण्यासाठी अधिकाऱ्यांचा आपुलकीने पुढाकार हवा, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश दादा कदम. पाहुयात सविस्तर वृत्त. मिर्ले तांबड गावातील श्री झोलाई केलमाई मंदिर परिसरात विनापरवाना आणि बेकायदेशीररित्या उपोषणाला बसलेल्या महिलेला तात्काळ हटवावं, अन्यथा गावकरी बेमुदत उपोषणाला बसतील अशी मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. वैभवी विजय पाटणे या महिलेने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मंदिराच्या आवारात उपोषण सुरू केलंय. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून मंदिराच्या पावित्र्यतेला धक्का बसत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तसेच पोलिसांकडून या महिलेच्या सुरक्षेची व्यवस्था देखील केली जाते. या प्रकरणी तहसीलदारांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ग्रामस्थांनी प्रशासनाला आठ दिवसांची मुदत दिली असून जर या कालावधीत संबंधित महिलेला हटवण्यात आलं नाही तर अकरा फेब्रुवारी पासून सर्व ग्रामस्थ, महिला आणि मुलांसह तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करतील असा इशारा त्यांनी दिलाय. याबाबत मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी देखील प्रशासनावरती ताशेरे ओढत संबंधित महिलेला तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. तसेच गावातील जत्रोत्सवापूर्वी मंदिराच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण होणं आवश्यक असल्याचं त्यांनी यात स्पष्ट म्हटलंय. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे हे देखील उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वाढत्या रोषामुळे प्रशासनाने त्वरित पावलं उचलावीत, अन्यथा परिस्थिती अधिक बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
कामाला आम्ही गेली सात आठ वर्ष या मंदिरासंदर्भात आमच्या सभा होत आहेत. आम्ही सर्वांमध्ये ग्रामस्थ मुंबईकर मिळून आम्ही निर्णय घेतला, सर्वांमध्ये एकमतात येऊन या मंदिरासाठी आम्ही गेली सात आठ वर्ष निधी जमा करण्याचा आणि आम्ही सभासदांकडून आमचा निधीही आम्ही जमा केलेला आहे मंदिरासाठी. परंतु आज आम्ही काम करत असताना आणि ज्या मूर्त्या उचलण्यासाठी आम्ही जो काय प्रयत्न केला होता किंवा झालेला आहे पाणी उतरण्याचा, तो आम्ही सर्वांमध्ये एकमतात येऊन आम्ही ते काम केलेलं असताना सुद्धा आज इथे मॅडम वैभवी पाटणे या आमच्या ग्रामस्थांच्या विरोधात इकडे तक्रार करून, खोटी तक्रार करून हे सगळं चाललेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या वडिलांनी काहीतरी ह्याच्यामध्ये शेड बांधली होती, कमानी, त्या कमानीला तुम्ही हे हे करू नका, परंतु ती असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ग्रामस्थांना ग्रामस्थांच्याशी ब बसले असते तर त्याच्यावरती विचार करता आला असता, परंतु ते ग्रामस्थांमध्ये न बसून प्रश्न न सोडवता त्या इथे डायरेक्ट कार चुकीच्या मार्गाने कारवाई करायला लागल्या आणि आज त्याचा नाहक त्रास पूर्ण संपूर्ण गावाला होतो आहे. गेली आठ नऊ दिवस त्या उपोषणासाठी बसलेले आहेत आणि पवित्र की आमचा गावचा उद्रेक झाला, कारण प प मंदिराची पावित्र्यता भंग केली गेलेली आहे. असं एकंदरीत त्या बाई आणि आमच्या ग्रामस्थांना नाहक त्रास देऊन आज आज आम्ही गा गावी आलेलं असताना सुद्धा आम्हाला मंदिरात जाण्याची आम्हाला त्या बाईमुळे भीती निर्माण झालेली आहे. आणि आज आम्ही प्रशासनाकडे पण गेली पाच सहा दिवस सतत येऊन आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात की आम्ही दोन तासात उचलतो, दुसऱ्या दिवशी म्हणतात ॲम्ब्युलन्स पाठवून उचलतो, परंतु अद्याप काही कारवाई होत नाही आहे. आणि आम्ही जे मंदिर जीर्णोद्धाराच्या परवानगीबाबत आम्ही गेली फेब्रुवारीमध्ये तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि जी काय त्याचे कागदपूर्तता करताना काही तु त्रुटी राहिलेल्या आहेत त्या आम्ही त्याच्याही आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि आम्हाला मंदिर जीर्णोद्धारासाठी परवानगी द्यावी असं आम्ही आज आता प्रांताधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. आमच्याबरोबर साहेब वैभव मनसेचे वैभवजी खेडेकर साहेब आलेले आहेत. आम्ही त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे.
तर या संपूर्ण घटनेबाबत मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांचं काय म्हणणं आहे ते देखील पाहूयात. त्यांनी दीपवाहिनीजवळ संवाद साधलाय.
सहा गावची मिरल्याची झोलाई केळमाईचं देवस्थान आज या सहा गावातल्या सर्व ग्रामस्थांनी, सर्व मानकऱ्यांनी आणि सर्व जनतेने ठरवून त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. त्या पद्धतीनं देवीचं पाणी उतरवून एका जागी तिला पुन्हा स्थापित केलेलं आहे. आज या देवळाचं बांधकाम सुरू असताना काही असंतुष्ट लोक गावातली, ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, अशी लोक या मंदिराला विरोध करून सरकारी अधिकाऱ्यांचा हाताशी धरून हे काम बंद पाडण्याच्या स्थितीमध्ये आहेत. गेले नऊ दिवस हे काम बंद आहे. तर येत्या मे महिन्यामध्ये या देवीचा उत्सव आहे, जत्रा आहे आणि म्हणून हे सगळे ग्रामस्थ हे मंदिर लवकर पूर्ण व्हावं यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु प्रशासन त्या पद्धतीने लक्ष देत नसल्यामुळे या तालुक्याची संवेदनशील परिस्थिती निर्माण होती काय अशी परिस्थिती आमच्या मिरल्याची झालेली आहे. कुठल्याही पद्धतीने योग्य मागण्या नसून या ग्रामस्थांवर गुन्हे दाखल करावेत, त्या ठिकाणी मूर्ती पुन्हा प्रतिष्ठापना करावी मोडक्या आमच्या मंदिरामध्ये, अशा पद्धतीच्या असंबद्ध भूमिका घेऊन या काही व्यक्ती त्या उपोषणाला बसलेल्या आहेत. याला विरोध करण्यासाठी अखंड सहा गावातले लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मी या महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या सगळ्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की हिंदू हिंदूंसाठीचं सरकार आहे आणि या सरकारला सांगणं आहे की आम्ही ज्या गोष्टी करू त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. त्यामुळे या देवस्थानचं जे काम आहे ते येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल. कितीही जरी या ठिकाणी संकट आली तरी देखील पूर्णपणे या ग्रामस्थांच्या पाठीमागे राजसाहेब ठाकरे उभे आहेत आणि म्हणून यांना आम्ही एक चार पाच दिवसाची मुदत दिलेली आहे की त्या उपोषणकर्त्या व्यक्तीला जर तिथनं हटवलं नाही तर आम्ही या ठिकाणी पूर्ण गाव या ठिकाणी येऊन तुमच्या समोर उपोषण करू असं देखील पत्र दिलेलं आहे. परंतु या प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेऊन यातनं मार्ग काढण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये जर का हे मार्ग निघाला नाही तर मात्र मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन होईल आणि याची पूर्णपणे जबाबदारी या प्रशासनाने जाईल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
ज्याला गा गावानं पाठिंबा दिला, समाजाने पाठिंबा दिला, हे पहिलंच एखादं उपोषण असेल की ज्याला गावाने विरोध केला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे सर्व जे उपोषण आहे हे हिंदू विरोधी उपोषण आहे आणि देवतांच्या बाबतीमध्ये आमचा कोकण संवेदनशील आहे. आम्ही देवदेवतांना मानणारे लोक आहोत आणि जे देवदेवतांच्या विरोधामध्ये बसतात ते देवाला मानत नाहीत आणि म्हणून अशा नास्तिक लोकांच्या विरोधामध्ये हा गाव सगळा आहे आणि म्हणून अशा नास्तिक व्यक्तींना या ठिकाणी दूर करावं किंवा त्यांना समाजातून बाहेर काढावं किंवा समाजाच्या बाहेर ठेवावं या भूमिकेचे आम्ही सगळे लोक आहोत. त्यांनी या सगळ्या सगळ्या देवदेवतांना मानणारा असेल तर देवस्थानच्या समोर यावं, लोकांसमोर यावं, आपल्या योग्य मागण्या मांडाव्या तरच ह्या विषयातनं मार्ग निघेल, अन्यथा आम्ही आमचं देऊळ या ठिकाणी पूर्ण करू. धन्यवाद.
खेड तालुक्यातील मिरले गावच्या झोलाई देवीच्या मंदिराच्या आवारातील नवसाची कमानी तोडू नये, नवीन मंदिराचं बांधकाम करण्यापूर्वी हलवण्यात आलेल्या देवांच्या मूर्ती मूळ जागेवरती स्थापित कराव्यात या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या वैभवी विजय पाटणे यांनी उपोषण छेडलंय. सव्वीस जानेवारी पासून त्यांनी आपलं उपोषण सुरू केलंय. त्याची दखल तिसऱ्या दिवशी तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी घेऊन संदर्भात मी कोणतीच कारवाई करू शकत नाही, हा विषय पोलिसांचा आहे, माझा नाही असं उत्तर दिलं. त्यावेळी वैभवी पाटणे यांनी मला तसं लेखी लिहून द्या असं सांगितलं, परंतु सोनावणे यांनी त्यावर कोणतीही प्रतिक्रिया न देता ते खेडकडे रवाना झाले. त्यामुळे आपलं उपोषण सुरू राहणार असल्याचं वैभवी पाटणे यांनी सांगितलं. उपोषणाच्या नवव्या दिवशी देखील आपली कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचं वैभवी पाटणे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी आहे वैभवी विजय पाटणे. आज उपोषणाचा नववा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी तहसीलदार खेड सुधीर सोनवणे साहेब आले होते. त्यावेळी ते त्यात म्हटले की हे माझ्या अखत्यारीत मोडत नाही, पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत मोडतं. पण त्यानंतर कुणीही इथे दखल घेतलेली नाही, आलेलंसुद्धा नाही. पहिल्या दिवसापासून आज नवव्या दिवसापर्यंत शांततेत उपोषण चालू असताना कुठून तरी जोर जबरदस्ती करायची, मला इथून उठवायचं म्हणून नाना तऱ्हेचे प्रयत्न केले. जसं की तीन वेळा माझे मेडिकल झाली, मेडिकल रिपोर्ट ओके असतानासुद्धा, मी ठीकठाक असतानासुद्धा मला खेड पोलिसांनी उचलण्याचा प्रयत्न केला, जोर जबरदस्तीने ॲम्ब्युलन्स पाठवली, पण मी काय इथून हलले नाही, हात लावून दिला नाही. त्यानंतर आत्तापर्यंत कोणीही इथं दखल घेतलेली नाही. महाराष्ट्र शासनामध्ये महसूल विभाग हा कोणत्या अधिकाऱ्यांकडे येतो, तेच आता इथं येऊन मला न्याय मिळवून देतील आणि माझ्या मागण्या पूर्ण करतील. धन्यवाद.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीपासून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहे. दरम्यान शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील नुकतंच दोन्ही नेते एकत्र यावेत असं म्हटलंय. त्यावरून शिंदे गटात दोन गट निर्माण झाले असताना यावर भाजपाचे खासदार नारायण राणे यांची प्रतिक्रिया आली. पाहूयात काय म्हणतात नारायण राणे.
आता आता पंचवीस चालू झालं, बहुतेक भाग हा येणाऱ्या पावसाच्या अगोदर होण्याचा प्रॉमिस सदर कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे आणि तेही नितीन गडकरींच्या समोर.
अवस्थेमध्ये आहेत.
हा
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत असं सांगितलं गेलं आहे. सामनाने समाधी अवस्थेत त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, भाजपने त्यांना फसवलं असं सामनाने दावा केलेला आहे.
समाधी हे बघा, संजय राऊतचं वाक्य असेल त्याला चांगलं दिसत नाही आणि त्यामुळे तो जो बातम्या देतो ते सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात. उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे अतिशय चांगलं काम करतायत. काही दिवस ते गप्प होते पण परत कामाला लागले आहेत आणि त्यामुळे जो शब्द तो वापरतो त्याला चांगलं दिसत नसेल ते एक दिवशी चांगलं बोलायला शिकवा.
त्यांना एकत्र येणार असं संजय शिरसाट म्हणतायत, काय वाटतंय सगळं?
परत तोच प्रश्न, भविष्यवाणी. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाही.
दादा, उबाठाच्या माजी नगरसेवक नालासोपारामधल्या दोन माजी नगरसेवकावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला.
त्यांचा खरा गुणधर्म कळतोय आता. त्यांचा पेशा व्यवसाय काय आहे तो जनतेला कळतंय. खंडणीवरच त्यांची रोजीरोटी आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ हा सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी ठरलाय. मात्र यंदाची महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही स्पर्धा वादग्रस्त ठरली आहे. उपांत्य फेरीमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात लढत झाली होती. मोहोळने टाकलेल्या ढाक डावाने शिवराज खाली पडला, पण त्याची पूर्ण पाठ टेकलेली नसताना पंचांनी मात्र मोहोळला विजयी केलं. पंचांनी चुकीचा निर्णय दिल्याचा दावा करत डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराज राक्षे यांनी रागाच्या भरात पंचांची कॉलर पकडत लाथ देखील मारली. त्यानंतर त्या ठिकाणी मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात काटोकी टक्कर पाहायला मिळाली. शेवटच्या मिनिटामध्ये मोहोळला एक गुण दिल्याने त्यावर महेंद्रने आक्षेप घेतला. शेवटी त्याने सोळा सेकंद बाकी असताना मैदान सोडलं. त्यामुळे पंचांच्या निर्णयाला डावलून त्याने मैदान सोडल्यामुळे महेंद्र आणि शिवराज राक्षे या दोघांवर देखील कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी याबाबत माहिती दिली आहे. पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यातील अंतिम लढतीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. पृथ्वीराजने राक्षेला चितपट केलं, मात्र राक्षेला हा निर्णय काही मान्य नव्हता. त्याच्या मते त्याची पाठ ही पूर्णपणे टेकली नव्हती. त्यामुळे पंचांच्या निर्णयावर राक्षेसह त्याचे प्रशिक्षक, हितचिंतक यांनी आक्षेप घेऊन या निर्णयाविरोधात तांत्रिक समितीकडे अपील देखील केलंय. नियमानुसार कुस्ती चितपट झाल्यास त्या निर्णयावरील अपील स्वीकारलं जात नाही. त्यामुळे लढतीत पृथ्वीराज मोहोळ विजेता ठरला. यावेळी राक्षे पंचांवरती प्रचंड चिडला होता. त्याने एका पंचांना थेट लाथ मारली आहे. त्यामुळे स्पर्धा काही काळ थांबली होती. त्याबाबत राक्षेला तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आले. राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे. त्यासोबतच अंतिम लढतीच्या निकालानंतर पुन्हा एकदा महेंद्र गायकवाड आणि त्याच्या हितचिंतकांनी गोंधळ घातला. पोलिसांनी लाठीचार्ज करून त्यांना मैदानातून बाहेर काढलं. महेंद्र गायकवाडवरही तीन वर्षांची बंदी घालण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अंत्योदय प्रतिष्ठान आणि मी मुंबई अभिमान अभियान प्रतिष्ठान यांच्यामार्फत प्राप्त झालेल्या चार डायलिसिस मशीनचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय रत्नागिरी येथे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलं. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, खासदार नारायण राणे, आमदार प्रसाद लाड, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आटले आणि मान्यवर उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. कोणत्या विभागात किती खर्च झाला, झाला नसेल तर त्याची कारणे याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागाचा आढावा घ्यावा. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी जनसुविधेला प्राधान्य द्यावं असे निर्देश पालकमंत्री उदय सामंत यांनी या बैठकीत दिले. अंमलबजावणी अधिकाऱ्यांकडून सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आठशे साठ पूर्णांक एकवीस कोटीच्या आलेल्या मागणीच्या आराखड्यास झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, खासदार सुनील तटकरे, खासदार नारायण राणे, आमदार प्रसाद लाड, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, आमदार किरण सावंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार आणि मान्यवर उपस्थित होते. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवस कृती आराखडा हा महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे. सर्व विभागांनी तो गांभीर्याने घ्यावा. विभाग अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये अधिकाऱ्यांनी तिच्या यशस्वीतेसाठी आपुलकीने पुढाकार घ्यावा. कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे अशा सूचना महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश दादा कदम यांनी दिल्या. क्षेत्रीय शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा आढावा बैठक राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेतली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री योगेशदादा कदम असं म्हणाले की ग्रामपंचायतीमध्ये किती ऑफलाईन आणि किती ऑनलाईन सेवा दिल्या जातात याबाबतची तालुकानिहाय माहिती घ्यावी. अपवादात्मक ठिकाणी ऑफलाईन सुविधा असावी. पीएम आवास योजना घरकुलाच्या संदर्भात एकाही व्यक्तीला वसुलीचे पत्र जायला नकोय, त्याला पुढे हप्ते कसे मिळतील यावर अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. जलजीवन मिशन संदर्भात कंत्राटदारांसोबत तालुका स्तरावरती आढावा बैठकी घ्यावा. तसेच महावितरण आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने समन्वय बैठक घेऊन प्रलंबित पन्नास नळपाणी योजना मार्गी लावाव्यात. कोणत्याही अधिकाऱ्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा करू नये. जलजीवन मिशन प्रधानमंत्र्यांचा महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे, याबद्दल तक्रारी येता कामा नयेत याची दक्षता घ्यावी, अशा सर्व सूचना राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी दिल्या. गेल्या काही वर्षापासून महिलांवर होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पतीच्या किंवा सासरच्या मंडळींच्या हस्तक्षेपाला कंटाळून विवाहित टोकाची पावले उचलतायत. अशा घटना वारंवार घडताना दिसून येत आहेत. दापोलीत देखील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. दापोलीतील नशेमन कॉलनीमधील एका विवाहित महिलेने आपल्या पती आणि सासरच्या सर्वांविरोधात तक्रार दाखल केली आहे. दापोली शहर पोलीस ठाण्यात कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पत्नी वफा मुदस्सीर चिपळूणकर वय वर्ष एकवीस यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पतीच्या मारहाणीमुळे मी बाथरूममध्ये पाणी प्यायले. पतीच्या जाचामुळे आणि मारहाणीमुळे त्यांनी कोंडून ठेवल्यामुळे मी बाथरूमचं पाणी प्यायले असं म्हणत सव्वीस जानेवारी रोजी वफा मुदस्सीर चिपळूणकर यांनी फिर्याद दाखल केली आहे. एकवीस वर्षीय सुनेचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी सासरच्या मंडळींविरोधात पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकार दापोलीतील नशेमन कॉलनी येथे घडला. तक्रारीनुसार मुदस्सीर शहाबुद्दीन चिपळूणकर, शहाबुद्दीन जाफर चिपळूणकर, फिरोजा शहाबुद्दीन चिपळूणकर, सबा शहाबुद्दीन चिपळूणकर सर्व राहणार नशेमन कॉलनी दापोली यांच्या विरोधात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती मुदस्सीर शहाबुद्दीन चिपळूणकर वयवर्ष एकवीस, शहाबुद्दीन जाफर चिपळूणकर वयवर्ष सत्तर, फिरोजा शहाबुद्दीन चिपळूणकर वयवर्ष अठ्ठावन्न, सबा शहाबुद्दीन चिपळूणकर वयवर्ष एकोणीस सर्व राहणार नशेमन कॉलनी दापोली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीत नमूद केलेल्यानुसार याबाबत सविस्तर वृत्त असं की मागील एक वर्षापासून लहान सहान कारणावरून चिपळूणकर कुटुंबीय वफा हिला त्रास देत आहेत. दरम्यान एक दिवशी वफा ही पंधरा दिवसापूर्वी तिचे माहेर चिपळूण येथे आली असता त्या कारणावरून सासरच्या लोकांनी राग येऊन रागाच्या भरात एकमेकांचे संगमताने वफा हिला शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली असून तिला ठार मारण्याची धमकी देखील त्यांनी दिली. दरम्यान वफाला हाताने मारहाण करत शिवीगाळ दमदाटी सुरूच असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पुढे वफा यांनी असं म्हटलंय की एक दिवशी माझे पती मला घरात सोडून बाहेर निघून गेले. मी स्वयंपाक केला आणि बेडरूम मध्ये गेले. सर्वांनी जेवण केलं, परंतु मी जेवण केलंच नव्हतं. मी थोड्या वेळाने खाली आले तेव्हा जेवणाची भांडी तशीच होती, ती मी घासली आणि बेडरूम मध्ये परत गेली. त्याच दिवशी माझा नवरा रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरी आला आणि काही कारण नसताना माझ्याकडे पैसे मागून मला मारहाण करण्यास त्याने सुरुवात केली. मी त्याला माझ्याकडे पैसे नाहीत असं सांगितलं असता त्याने मला माझ्या प्रॉपर्टी पेपरवरती सही कर आणि इथून निघून जा असं सांगितलं. मी त्यांना सही करण्यास नकार दिला तेव्हा त्याने मला बेडरूम मध्ये डांबून बंद करून तो बाहेर निघून गेला. बेडरूम मध्ये मला पिण्यास पाणी देखील नव्हतं म्हणून मी बाथरूमचं पाणी प्यायले. सकाळी साडेनऊ वाजता माझे पती पुन्हा येऊन बेडरूमचा दरवाजा उघडताच त्यांनी परत मला मारहाण आणि शिवीगाळ सुरू केली. सासूने देखील आमच्या बेडरूम मध्ये आत येत तिने प्रॉपर्टी पेपरवरती सही कर असं म्हणून माझ्या कानाखाली मारली आणि पाण्याच्या रिकाम्या बॉटल फेकून मारल्या. तर अशा काहीशा घटना आता महिलांसोबत घडतानाच्या वारंवार दिसून येतात. त्यामुळे आता महिलांनी सावध होण्याची जबाबदारी ही स्वतः महिलांची आहे आणि त्यात आता त्यांच्यासाठी फोन नंबर देखील उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तुम्ही कधी विचार केलाय का की स्त्रिया अनेकदा कौटुंबिक त्रासाला का बळी पडतात? बहुतांश घटनांमध्ये महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या ह्या का वाढतायत? महिलांना कौटुंबिक हिंसाचारापासून वाचवण्यासाठी सरकारकडून वेगळे कायदे करण्यात देखील आले. जर तुम्हाला कौटुंबिक हिंसाचार किंवा कोणत्याही गैरवर्तनाचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही आता गप्प बसून चालणार नाहीये, कारण आज एक स्त्री गप्प राहिली तर उद्या इतर स्त्रियांनाही असाच त्रास भोगावा लागेल. त्यामुळे घरात होत असलेल्या अत्याचारामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी किंवा एक शून्य नऊ एक या टोल फ्री हेल्पलाईन क्रमांकावरती आता संपर्क साधू शकता आणि तुमची समस्या तिथे दिलखुलास मांडू शकताय. यासाठी कोणतीही कालमर्यादा नाहीये हे लक्षात ठेवा. ही लाईन महिलांसाठी चोवीस तास खुली असणार आहे. महिलांवरील गुन्हे थांबवण्यासाठी हा क्रमांक जारी करण्यात आलाय, पण असं दिसून येतंय की महिला फोन करायलाच घाबरतात. त्यामुळे कोणीही न घाबरता या क्रमांकावरती तुम्ही आता संपर्क साधू शकताय आणि आपल्या आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडू शकताय. तरी राष्ट्रीय महिला आयोग हेल्पलाईन देखील आता जारी करण्यात आली आहे. यामध्ये सात एक दोन सात एक सात शून्य एक सात शून्य या केंद्रीय समाज कल्याण मंडळ पोलीस हेल्पलाईन क्रमांक एक शून्य नऊ एक किंवा एक दोन नऊ एक केंद्रीय समाज कल्याण मंडळ पोलीस हेल्पलाईन क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकताय. खेड सेवा केंद्रावरती महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जलजन अभियान कार्यक्रम देखील राबवला गेला. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाद्वारे सर्वांना हळदी कुंकूचं वाण आणि जलजन अभियानाची प्रतिज्ञा करून जलजन अभियान जागृती स्टिकर तसेच तिळगुळ देऊन मेडिटेशन देखील करून घेण्यात आलं. यावेळी जवळजवळ दोनशेहून अधिक महिलांनी संध्याकाळी चार ते साडेआठ वाजेपर्यंत या कार्यक्रमाचा लाभ घेतला. मंडणगड डेपोमध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी गीता बहनजी यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड डेपो येथे रस्ता सडक सुरक्षा अभियान अंतर्गत आयोजित विशेष कार्यक्रमात डेपो मॅनेजर तसेच सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी यांना मार्गदर्शन केलं. यावेळी आगार व्यवस्थापक मदनीपाश बहाउद्दीन जुनेदी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लिपिक टंकलेखक गोविंद बटलवार यांनी केलं. यावेळी ईश्वरीय विश्वविद्यालय मार्फत मोफत राजयोग प्रशिक्षण घेण्याचं आवाहन करण्यात आलं. तीन दिवसाचं हे विशेष शिबिर राज्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात येणार असून त्याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी अनेकांनी निर्व्यसनी राहण्याची प्रतिज्ञा देखील घेतली आहे, तर काही जणांनी शुद्ध शाकाहारी बनण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. सडक सुरक्षाचे अनेक सुंदर सुविचार खास गाडीवर लावण्यासाठी यावेळी ब्रह्मकुमारी सेवा केंद्रातर्फे राज्य परिवहन मंडळाला सुविचारचे बॅनर देण्यात आले. यावेळी सर्वांना ईश्वरीय संदेश देखील देण्यात आला. उपस्थितांचे आभार आगार लेखाकार विलास इटकर यांनी मानले. खेड तालुक्यात वाघांच्या पाळीव जनावरांवरती होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांमुळे धनगर बांधवांचा पशुपालन हा व्यवसाय सध्या धोक्यात आलाय. खेड तालुक्यात सह्याद्री पर्वताच्या दराखोऱ्यात बहुतांश धनगरवाड्या वसलेल्या आहेत. या धनगर बांधवांचा मुख्य व्यवसाय पशुपालन करणे हा आहे. मागील अनेक पिढ्या धनगर बांधव हा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. गाई, म्हशी, शेळी पाळून दूध, दही, तूप विक्री करून मिळणाऱ्या तुटपुंज्या उत्पन्नावरती धनगर बांधव आपले कुटुंब सांभाळतात आणि आपलं पोट भरतात. मागील काही वर्षापासून सह्याद्री पर्वताच्या खोऱ्यात वाघांची संख्या ही वाढली आहे. दिवसाढवळ्या ते पाळीव जनावरांवरती हल्ला करतात आणि शेतकरी बांधवांचं नुकसान करतात. पाळीव जनावरांचे नुकसानीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने धनगर बांधवांचा पशुपालन व्यवसाय धोक्यात आलाय. वाघांच्या भीतीमुळे अनेक गावातील धनगर बांधव आपली घरे बंद करून मुंबई, पुणे सारख्या शहरात रोजगारासाठी भटकंती करतायत. सध्या शेती करणे ही शेतकरी बांधवांना अवघड बनले असून डुक्कर, माकड तसेच वानर आणि अन्य पशु हे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतायत. त्यामुळे अनेक गावात लाखो हेक्टर शेती ओसाड असल्याचं पाहायला मिळतंय. शेती आणि पशुपालन व्यवसाय करणे हे अवघड झाल्याने धनगर समाज बांधवांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे सध्या जगावं की मरावं अशा दयनीय परिस्थितीतून धनगर समाज बांधवांचा जगण्याचा संघर्ष सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ आयोजित माघी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस येथे भेट देत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी गणरायाचं दर्शन घेतलं आणि मंडळाचे अध्यक्ष भूषण चिखले तसेच सदस्यांनी योगेशदादा कदम यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी खेड शहर शिवसेनेचे पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. तसेच वाणीपेठ कला क्रीडा मंडळ आयोजित माघी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त भेट देत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलं आणि प्रार्थना केली. यावेळी मंडळाच्या सर्व सदस्यांनी त्यांचा यथोचित सन्मान केला. काल दोन फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंतीनिमित्त विराजमान झालेल्या बाप्पांचा विसर्जन सोहळा मोठ्या थाटामाटात जल्लोषात पार पडला. यावेळी खेड शहरातील माघी गणेशोत्सव जयंतीनिमित्त विराजमान झालेल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी खेडवासियांनी जगबुडी नदी किनारी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील बाप्पा आणि बाजारपेठमधील राष्ट्रीय मारुती मंदिरासमोर विराजमान झालेले बाप्पा विसर्जित करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात बाप्पाची विसर्जन मिरवणूक संपन्न झाली.
खेड तालुक्यामध्ये मनसेचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभाचा खेडमधील महिलांनी एकत्रित येत सुहासिनीचा वाण घेत आनंद लुटला आणि यावेळी महिला सेनेच्या पदाधिकारी यांनी सर्व महिला भगिनींना हळदी कुंकू लावत तिळगुळ देत हळदी कुंकू संपन्न केला.
नमस्कार. गेली वीस वर्ष वीस एकवीस वर्ष आपण या शिवाजी चौकामध्ये विविध कार्यक्रम घेतो. याच्यामध्ये आपली हिंदू संस्कृती जपण्याचं मूळतः काम केलं जातं. साधारणतः आपण गेली वीस एकवीस वर्ष या शिवाजी चौकामध्ये हळदी कुंकू महिला आघाडीतर्फे हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी शहरातीलच नाही तर आजूबाजू आजूबाजूची जी काही गावं आहेत या गावातून देखील बऱ्याचशा महिला या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. असे सहकार्य कायम आम्हाला राहू दे एवढीच विनंती.
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.